नमस्कार, मी सुहास. हेल्थ टाईममध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. हेल्थ टाईममध्ये आपण दररोज एक नवीन विषय, नवीन आजार आणि त्यावरच्या उपचार पद्धती या समजून घेत असतो. त्यासाठी आपल्या स्टुडिओमध्ये दररोज तज्ज्ञ डॉक्टर येत असतात आणि त्यांच्याकडनं आपण ती उपचार पद्धती समजून घेत असतो. आजसुद्धा आपण अत्यंत महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. खरं तर या विषयावर बोलणं हे लोक टाळतात, कधीकधी थोडीशी लाज वाटते, कधीकधी भीड असते आणि म्हणून आपण या विषयावर बोलत नाही. अर्थात लैंगिक समस्यांवर आपण बोलत नाही. आज लैंगिक समस्यांमधलाच एक विकार आहे, तो म्हणजे लैंगिक मूत्रमार्गातले विकार आहेत. आणि जरी लैंगिक मूत्रमार्गातले हे विकार असले तरी याचा सगळा जो परिणाम आहे तो आपल्या लैंगिक समस्यांवर होत असतो, आपल्या शारीरिक संबंधांवर होत असतो आणि म्हणून याकडे खरं तर दुर्लक्ष करून चालत नाही. वेळीच त्यांना तज्ज्ञ डॉक्टरांकडून मार्गदर्शन घेऊन आपण त्याच्यावर उपचार करणं हे खूप गरजेचं आहे. आणि आज त्यासाठीच आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत डॉक्टर विजय दहिफळे. डॉक्टर, खूप खूप स्वागत आहे तुमचं महाराष्ट्र वनमध्ये. डॉक्टर विजय the दहिफळ्यांबरोबर आपण मागच्या शनिवारी सुद्धा लैंगिक समस्यांवर चर्चा केली होती आणि तुमच्या आनंद आनंदासाठी किंवा तुमच्या माहितीसाठी मी सांगून ठेवतो की आता डॉक्टर हे आपल्याबरोबर दर शनिवारी असणार आहेत. दर शनिवारी ते आपल्याबरोबर वेगवेगळ्या विषयांवर, वेगवेगळ्या आजारांवर बोलणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डॉक्टर दहिफळे हे अँड्रॉलॉजिस्ट आहेत, युरोलॉजिस्ट आहेत आणि सेक्सॉलॉजिस्ट आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भारतामध्ये स्टेमसेल्सची जी एक आधुनिक उपचार पद्धती आहे, जी आता नव्याने रुजती आहे आपल्या भारतामध्ये, ती उपचार पद्धती भारतामध्ये आणण्यामध्ये जे काही मोजके डॉक्टर्स लोक आहेत त्याच्यामध्ये आज डॉक्टर दहिफळे आहेत. त्यामुळे त्या या सगळ्या प्रवासामध्ये आता आपण दर शनिवारी डॉक्टर दहिफळ्यांबरोबर चर्चा करणार आहोत, तेव्हा या सगळ्या प्रवासामध्ये आपण सगळे आजार आणि स्टेमसेल्स उपचार पद्धती ही या सगळ्याला कशी लागू होत राहते हे सुद्धा आपण बघणार आहोत. पण आजचा आपला पुन्हा विषय आहे तो म्हणजे लैंगिक मूत्रमार्गामधले विकार. डॉक्टर, चर्चेला सुरुवात करतानाच मला खरं तर ही खूप उत्सुकता आहे की लैंगिक मूत्रमार्गातले जे विकार आहेत हे विकार स्त्रियांमध्येच आहेत, पुरुषांमध्ये आहेत की दोघांमध्ये आहेत? हे साधारणतः काय विकार, यांचं स्वरूप काय असतं?
बेसिकली मी सांगेन यामध्ये काय असतं की बऱ्याचदा आपण समजा आपल्याला कमजोरी आली किंवा बाकी काही कारणं जी वेगवेगळी पाहतो, मी जसं लास्ट टाईम सांगितलं त्यामध्ये सायकोजेनिक आहेत, न्यूरोजेनिक आहेत, वास्कुलोजेनिक आहेत, हे तर झालेच कॉजेस, पण हे विकार जे आहेत पुरुषांमध्ये असलेले विकार आणि स्त्रियांमधील विकार, मी काही उदाहरणं या ठिकाणी सांगतो ज्यामध्ये की तुम्हाला लक्षात येईल कसा त्याचा परिणाम तुमच्या वैयक्तिक जीवनातील संबंधावर होतो. फॉर एक्झाम्पल तुम्हाला सांगतो, एक साधी गोष्ट सांगतो. बरेचसे जण जे मॅरिड कपल असतं माझ्याकडे येतं, लग्नानंतर येतं आणि काही कारणामुळं लहानपणी त्यांनी लक्ष दिलेलं नसतं, जी त्वचा जी असते समोर असलेली ही मागं न जात असेल त्याला आपण आमच्या भाषेत फायमॉसिस असं म्हणतो.
बर.
यामुळं होतं काय, त्वचा मागे न गेल्यामुळं क्रिया करताना जेव्हा त्यामध्ये कठोरता येते त्यावेळी पेन होतो आणि पेन झाल्यानंतर त्यामुळं आपोआपच ती क्रिया विड्रॉ केली जाते.
बर.
याला फायमोसिस म्हणतात. त्याला वेगळीच काळजी काय घ्यायला पाहिजे, तर एक तर लहान असतानाच आपल्या पाल्याने त्याला लक्ष देऊन की बाबा त्या ठिकाणची जागा आहे ती व्यवस्थित मागं पुढं जाते का, नसेल जात तर डॉक्टरांकडे दाखवणे.
हां.
त्याला एक इनिशियली डायलेटेशन नावाचा उपचार असतो, कारण ती स्किन प्रिझर्व करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे, कारण त्यामध्ये नर्व्ज आहेत, सेन्सेशन त्यामध्ये असतात, तो अतिशय संवेदनशील भागाला आपल्याला कव्हर देत असतो.
बर. हां. बरोबर आहे.
तर डायलेटेशन जर केलं तो भाग प्रिझर्व होतो. आणि समजा याच्या पलीकडे जरी गोष्ट गेली आणि त्याचं एकदम पिन होल मियाटस म्हणतो आम्ही, एकदम असं छोट्या टाचणीसारखं छिद्र असतं ज्याचा की परिणाम युरिन करण्यावर होतो आणि रिपीटेड त्या ठिकाणी ज्याला आम्ही स्मेग्मा म्हणतो, म्हणजे जो पदार्थ आपल्याला दररोज आंघोळ करताना वॉश करून त्याची काळजी घ्यायची असते, अदरवाईज ते काय करतं मध्ये जमा होऊन त्याचे कॅल्सिफाईड गाठी बनतात, इन्फेक्शन होतं, पेन होतो.
हं. बरोबर. ओके.
आणि हीच अवस्था बऱ्याच जणांना नॉलेज नसल्यामुळं लग्न होईल झाल्यानंतर सुद्धा तशीच राहते आणि मग हे त्यातनं विड्रॉ होतात आणि त्यांना तो प्रकार जाणवतो आणि पाहिजे ते स्वारस्य मिळत
तशीच राहते. आणि मग पुढे अनेक प्रश्न, अनेक गुंते त्याच्यातनं निर्माण होतात.
हां हां या
डॉक्टर, अगदीच सुरुवात आपल्याला फोननी झालेली आहे. सुनील सावंत म्हणून आपल्याला नवी मुंबईवरनं फोन आहे. सुनीलजी, विचारा तुमचा प्रश्न काय आहे. बहुतेक त्यांचा फोन कट झालेला आहे.
ओके, कट झाला असेल. ओके.
पण तुम्ही मला सांगत होतात की लैंगिक मूत्रमार्गामधले जे विकार आहेत तर ते काय आहेत, म्हणजे त्यातला आता आपण एक बघितला की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की लिंग हे साफ ठेवणं, ते लहान वयापासून साफ ठेवणं हे अत्यंत गरजेचं आहे.
हो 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 एक भाग पाहिला. हो. साफ ठेवणं अतिशय महत्त्वाचं आहे. हो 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 आता हे न ठेवल्यामुळे आणखी काय होतं, बॅलॅनोपोस्थायटिस, म्हणजे याचा भाग की समोरचा भाग कॉन्स्टंट लाल होणे.
हां हां
आता तुम्ही सांगा, एखाद्या भागाला त्या इजा होत असेल, पेन होत असेल, लाल होत असेल, तर अशा कंडिशनमध्ये तो क्रिया कसं करणं शक्य आहे? अजिबात नाही.
हं.
मग अशा केसमध्ये आम्ही डॉक्टर्स काय करतो, हे रिपीटेड होत असेल तर सर्कमसिजन नावाची एक सर्जरी आहे ज्यामध्ये आम्ही ती ऑब्स्ट्रक्ट करणारी त्वचा काढून टाकतो, ज्यामुळे की तो क्लीन करू शकेल.
हं. ओके. बर बर बर.
बरोबर आहे. हा एक भाग झाला. दुसरा प्रॉब्लेम बऱ्याच पेशंटना काय होतो की यू टी I, ह्यामुळं नेहमी लघवीचं इन्फेक्शन होणे, जळजळ होणे, युरेथ्रायटिस होणे आणि युरेथ्रामध्ये पेन होतो, म्हणजे मूत्रमार्गामध्ये पेन होत असतो.
हां हां. पेन होतो,
ह्या पेननी सुद्धा तुम्हाला एक प्रकारचं इन्हिबिशन येतं आणि तुम्ही ते क्रियामध्ये थोडा स्वारस्य घेऊ शकत नाही आणि इनडायरेक्टली त्यामुळे तुम्ही लूजनेस, ज्याला की म्हणतो कठोरता कमी होऊन जाते आणि प्रॉब्लेम येतो.
कमी होऊन जाते. डॉक्टर, पुन्हा एक प्रश्न आपल्याला आहे.
ओके.
चंद्रकांत खैरनार म्हणून उल्हासनगरवरनं फोन आहे. चंद्रकांतजी, विचारा तुमचा प्रश्न काय आहे.
हा डॉक्टर साहेब, मला
हां, बोला.
हां, बोला.
ॲक्च्युली आहे ना डायबेटीस आहे.
हां.
ओके.
हां, तर डायबेटीसमुळे आहे ना मला ना लघवी सारखी सारखी होते आणि हो, आणि त्यामुळे मला ना थोडाफार असं वाटतं की मला सेक्शुअल प्रॉब्लेम पण होतोय.
बरं आहे. बरोबर आहे, बरोबर आहे.
बर.
हां, तर त्यासाठी मी काय केलं पाहिजे?
ह्यांचा प्रश्न बरं बोला. मी आता सर्वात महत्त्वाचं सांगेन की यामध्ये डायबिटीस पहिल्यांदा कंट्रोलमध्ये आणणं.
हां.
डायबिटीस हे सगळ्या गोष्टींचं मूळ का आहे तर रक्तवाहिन्यावर ते परिणाम करतं.
हं.
एक तर त्याला होणारा सप्लाय तो कमी होतो, प्लस मज्जातंतूचा कमी होतो.
हं.
आणि महत्त्वाचं फाइंडिंग सांगेन, अशा केसेसमध्ये समोरची जी प्रिप्युशियल स्किन असते त्याचं इलॅस्टिसिटी जाते आणि त्याला क्रॅक पडायला लागतात.
हं, हं. बर. अच्छा.
हां, कारण डायबिटीसमध्ये स्पेसिफिकली इन्शुलिन ज्यावेळेस डेफिशियन्सी असते, हिलिंग कॅपॅसिटी कमी होते बॉडीची, म्हणजे आपण जखमा भरत नाहीत, पटकन जखम नीट होत नाही, मग त्यामुळं त्याला पेन व्हायला लागला की माणूस त्या स्थितीनं विड्रॉ होतो.
हां. बरोबर. हं.
पण हे तुम्ही डायबिटीस कंट्रोलमध्ये आणला मी सांगेन, आणि त्यानंतर लोकल केअर, त्याला काही अँटीबायोटिक आहेत, काही क्रीम आहेत, हे वापरून किंवा फायमोसिस होत असेल त्याला व्यवस्थित पाठीमागं करून क्लीन केलं तर आपोआपच तुम्हाला त्याला रिझल्ट मिळेल.
बरं डॉक्टर, पुढचं एक असं आहे, म्हणजे तुम्ही युरिन च्या इन्फेक्शनवर बोलत होतात जेव्हा, आता कधी कधी युरिन होताना आपल्याला प्रचंड जळजळ जळजळ होते त्या भागामध्ये, किंवा कधी कधी युरिन ही अगदी म्हणजे थेंब थेंब पडल्यासारखी होते, पण त्याही वेळेला त्या पेशंटला खरं तर खूप वे वेदना होत असतात ते होताना.
हो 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 हां, होते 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 थेंब थेंब होते. बरोबर आहे, बरोबर आहे. वेदना होतात. हां,
त्या त्यानंतर कधी कधी युरिनमधनं जडसा द्रवपदार्थ जात असतो.
बरोबर आहे, बरोबर आहे.
ही सगळी ती इन्फेक्शनचीच कारणं आहेत?
हो, आता मी या ठिकाणी सांगू इच्छितो, युरिनरी ट्रॅक्ट इन्फेक्शन झालं म्हणजे बॅक्टेरियल इन्फेक्शन होतं, त्यामुळं लघवी जी असते जमा झालेली त्यामध्ये एक फॅक्टर म्हणजे पार्टिकल्स तयार होतात आणि ते पार्टिकल जेव्हा बाहेर पडतात त्याचं पस प्लेक्स म्हणतो आपण किंवा पस फॉर्मेशन होत असतं.
हां. हं. हं.
तर आणि दुसरं एक कारण तुम्ही जे बोलले की धार मोकळी न होणं, याला आमच्या भाषेत स्ट्रिक्चर युरेथ्रा म्हणतात. म्हणजे काही कारणामुळं समोरचं मियाटस जे आहे ते बंद होतं किंवा पूर्ण व्यास नळीचा हा छोटा होतो आणि लघवी हा टाकाऊ पदार्थ आहे, तो जर पूर्णपणे बाहेर नाही गेला तर मागं राहून रिपीटेड इन्फेक्शन होत राहतं.
हं. हं. हं.
अशा केसमध्ये तुम्हाला युरोलॉजिस्टकडे जाऊन प्रॉपरली ऑप्टिकल युरेथ्रोटॉमी नावाची प्रोसिजर असे दुर्बीनद्वारे आपण तो रस्ता ओपन करतो लेझरद्वारे वगैरे, आणि तो ओपन झाल्यानंतर आपोआपच इन्फेक्शन कमी होतं आणि इनडायरेक्टली जो त्याचा परिणाम त्याच्या पर्सनल लाईफवर होणार असतो, लैंगिक क्षमतेवर होणार असतो, तो आपोआपच त्यातनं तो रिकवर होतो.
हं, हं. बरं, आपल्याला एक आदित्य म्हणून पुण्यावरनं फोन आहे. आदित्यजी, विचारा तुमचा प्रश्न काय आहे.
ओके,
हॅलो.
आदित्यजी, विचारा प्रश्न तुमचा.
हां सर.
हां, बोला बोला.
Hello sir, ॲक्च्युली सर तर ॲक्च्युली सर, माझा हा एक प्रश्न होता की ॲक्च्युली सर, मा म्हणजे माझ्या लग्नाला आता दोन वर्ष झालेले आहे.
बोला.
बर,
ओके.
पण प्रॉब्लेम हे आहे की मला सर की ॲक्च्युली मी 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 जेव्हा माझ्या वाईफबरोबर जेव्हा मी जेव्हा मी सेक्स करतो, जेव्हा इंटरकोर्स करतो, पण ॲक्च्युली मला म्हणजे जे माझं जे लिंगामध्ये खूप प्रॉब्लेम आहे, पण ते म्हणजे
हां.
तुमचा
हां, म्हणजे ओपन.
म्हणजे मी मी म्हणजे त्यांना सॅटिस्फॅक्शन नाही करू शकत किंवा काय, तर मला काय करता येईल त्यासाठी?
नाही नाही मी मला लक्षात आलं तुम्हाला, तुम्ही ओपनली यामध्ये आहे की जे पाहिजे ते सॅटिस्फॅक्शन तुम्हाला मिळत नाही आहे आणि शीघ्रपतन त्यांना होतं आहे. हां, तर हा त्रास त्यांना आहे.
शीघ्रपतन होत आहे.
तर मी सर लास्ट टाईम सांगितलं त्याप्रमाणे हे ड्युरेशन जे आहे, जे तुमचं स्ट्रेस आहे, अँझायटी ज्याला म्हणतो आपण, त्यामध्ये असलेली भीती, अँझायटी जी असं राहते ती पहिल्यांदा कमी करणे आणि त्याचं कारण जे आहे त्यासाठी अतिशय चांगल्या ट्रीटमेंट आहेत. बऱ्याचदा काय असतं, काही झालेल्या चुकांमुळे त्यामध्ये ज्या मसल आहेत, बरोबर, अवयवाच्या मसल लॅक्स होतात आणि मसल लॅक्स झाल्यानंतर जेवढा वेळ क्रिया चालायला पाहिजे, जे काही पंधरा वीस पंचवीस मिनटं, ती न चालता लवकरच त्यांचं पतन होऊन जातं, वीर्यस्खलन होऊन जातं आणि मग ते नैराश्य येतं. तर मी असं सांगेन की यासाठी स्पेसिफिक काही टॅबलेट्स आहेत, डॅपॉक्सिटिन नावाच्या सिक्स्टी मिलीग्रॅमच्या आम्ही जे आहेत पूर्ण चेकअप करतो आणि ते टॅबलेट दिल्यानंतर त्यांना अतिशय चांगला रिझल्ट मिळेल.
पण खरं तर डॉक्टर, या समस्या ज्या आहेत या खरं तर खूप प्रमाणामध्ये आपल्याला म्हणजे शीघ्रपतनाच्या जशा समस्या समस्या आहेत तसं मला वाटतं की जोडप्याचं या बाबतीमधलं लैंगिक प्रबोधन होणं सुद्धा खूप गरजेचं आहे.
हो हो अतिशय आवश्यक आहे, अतिशय आवश्यक आहे. मी माझ्याकडे काही जोडपे येतात त्यांना नेहमी सांगतो की कुठल्याही ठिकाणी त्यांना की लग्नानंतर जे तुम्हाला मधुचंद्रमध्ये त्यासाठी काय तयारी असते, कसं असायला पाहिजे दोघांचं सामंजस्य, दोघांचं डिस्कशन काय व्हायला पाहिजे, ह्या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत आणि ह्याचं नॉलेज असणं आवश्यक आहे.
बरोबर आहे.
आणि याच्यासोबतच मी आणखी काय सांगेन, ह्या इन्फेक्शनच्या समस्या फक्त पुरुषांमध्येच नाही तर स्त्रियांमध्येही असतात.
त्या स्त्रियांमध्ये स्त्रियांमधल्या काय आहेत ते आपण बघूच यात.
हां
आपल्याला एक पुन्हा फोन आहे, शंभू पाटील म्हणून औरंगाबादवरनं फोन आहे.
ओके,
शंभूजी, विचारा, तुमचा प्रश्न काय आहे?
बरं,
डॉक्टर साहेबांना मला प्रश्न विचारायचा आहे.
बोला.
हां,
जर इन्फेक्शन जर असेल तर त्या त्या पिरियडमध्ये आपण क्रिया केली तर काय फरक जाणवू शकतो का?
हं.
त्याचे साईड इफेक्ट जाणवू शकतात का?
ओके. आता हा प्रश्न यांचा आहे की इन्फेक्शन असताना तर क्रिया करायला पाहिजे किंवा नाही.
हां
तर हा अतिशय चांगला प्रश्न आहे. मी काय म्हणेल, जेव्हा इन्फेक्शन असतं, भले पुरुषांना असो किंवा स्त्रियांना असो, पार्टनरला इन्फेक्शन असताना तुम्ही कुठल्याही कंडिशनमध्ये क्रियाही करायची नसते.
हां स्त्रियांना सुद्धा. बर.
त्याचा इफेक्ट असा होतो, समजा पेन मी जे आता सांगितलं, उदाहरणार्थ समजा तुमच्या पार्टनरला इन्फेक्शन आहे, कुठल्या कारणामुळे पेन होते, एक व्हजायनिस्मस म्हणजे फिमेलमध्ये काही कारणामुळे स्पाझम होत असतं अंगाचं, स्पाझम झाल्यानंतर क्रिया ही अतिशय पेनफुल होते.
हां, बरोबर. हं, हं. हं.
किंवा बऱ्याच जणांना आपण व्हाईट डिस्चार्ज म्हणतो, म्हणजे स्त्रियांमध्ये पांढरा पदर जाणं जे मराठीमध्ये बोललं जातं.
बरोबर. हो हो.
तर हे इन्फेक्शन पहिल्यांदा अँटीबायोटिक आहेत, काही लोकल ठेवायच्या पेसरीज आहेत, हे ठेवून कंट्रोलमध्ये आणावं.
हां.
आणि त्याचबरोबर हाच प्रॉब्लेम जर पुरुषांनाही असेल तर दोघांनाही ट्रीटमेंट देणं अतिशय आवश्यक असतं.
हां. अतिशय आवश्यक आहे.
त्याशिवाय तुम्हाला एकाचीच मी ट्रीटमेंट देत राहिलो तर हे काय आहे, दोघांचं एकत्रीकरण जेव्हा होतं त्या पिरियडमध्ये एकमेकाचे क्रॉस इन्फेक्शन ट्रान्समिशनचे चान्सेस असतात.
बरोबर.
तर मी असं सांगेन त्या पिरियडमध्ये सहसा तुम्ही एक गॅप असू द्या, डॉक्टरांचा सल्ला घ्यावा, अँटीबायोटिक्स आणि लोकल ट्रीटमेंट जी आहे ती घ्यावी आणि मगच तुम्ही तुमच्या पुढच्या प्रक्रियेला सुरुवात करावी.
सुरुवात करा. आता आपल्याला स्त्रियांमधले जे विकार आहेत ते आपल्याला जाणून घ्यायचे आहेत, पण आपण इथे एक छोटासा ब्रेक घेऊयात. आपण इथे एक छोटासा ब्रेक घेतोय, कुठेही जाऊ नका, पाहत राहा Health Time. ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. ब्रेकनंतर आल्यानंतर मी पुन्हा आपल्या प्रेक्षकांना सांगणार आहेत की डॉक्टर दहिफळे हे आपल्याबरोबर दर शनिवारी याच्या पुढच्या काळामध्ये जवळपास वर्षभर ते आपल्याबरोबर असणार आहेत. लैंगिक समस्यांपासून ते सगळ्या वेगवेगळ्या आजारांवर आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. स्टेम सेल्स उपचार पद्धती आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. डॉक्टर, ब्रेकवर जाण्यापूर्वी मी स्त्रियांमधले जे विकार आहेत त्यांच्यामधले जे इन्फेक्शन्स आहेत त्याबद्दल तुम्हाला विचारतो आहे, पण त्याचबरोबर अनेक गुंतागुंतीचे सुद्धा प्रश्न आहेत.
या हां, बरोबर,
म्हणजे ते प्रश्न असे, म्हणजे मी एकत्रितच तुम्हाला सगळा प्रश्न विचारतो की साधारणतः आपण स्त्रीचं शरीर म्हणून जर बघितलं तर खूप सेन्सिटिव्ह, आपण सायकॉलॉजिकल जरी तिचा विचार केला तरी खूप वेगळा हळुवारपणे त्या तिच्याकडे बघण्याची खरं तर खूप गरज आहे.
हरकत नाही. बरोबर आहे, बरोबर
अशा वेळी जेव्हा ती प्रेग्नंट असते तेव्हा सुद्धा एक पुरुष म्हणून मोह होत असतो की मला तिच्याबरोबर शारीरिक संबंध पुन्हा ठेवायचा आहे, तर अशा वेळी प्रेग्नन्सीमध्ये आपण शारीरिक संबंध आला तर चालतो का, हा एक माझा अगदी प्रश्न आहे.
बरोबर आहे, बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे आहे
आणि त्याच्यानंतर प्रेग्नन्सी नंतर म्हणजे डिलिव्हरी नंतर स्त्रीच्यामध्ये खूप बदल, वेगवेगळ्या प्रकारचे बदल होत असतात, तर या बदलांचे आणि त्या विकारांचे म्हणजे विकारांशी तसं काही म्हणजे विकार होण्यामध्ये काही संबंध असतात का, हे सगळं मला जाणून घ्यायचं.
बरोबर बरोबर. हा खरं म्हणजे अतिशय कॉमनली विचारला जाणारा प्रश्न आहे, कारण प्रत्येकाला ह्याचे कुतूहल आहे, उत्सुकता आहे की आपल्याला प्रेग्नन्सी होण्याची पण एक फार मोठी गुड न्यूज म्हणून आपण सगळ्यांना प्रेझेंट करतो.
बरोबर.
बरं, ती एकदा गुड न्यूज झाल्यानंतर पुढं त्याला दुसरी गुड न्यूजपर्यंत आपल्याला वाट पाहणं आवश्यक आहे टिल डिलिव्हरी. ह्या पिरियडमध्ये सगळ्यात महत्त्वाचं सांगेन, एका प्रकारे जे सायकॉलॉजी जी असते प्रेग्नन्सीमध्ये, एक स्त्री जी आहे तिचा एक अँगल आहे किंवा तिचे जे पती आहे त्या दोघांमध्ये एक भावनिक अटॅचमेंट खूप जास्त वाढते.
अगदी भावनिक म्हणजे तुम्ही याचं उत्तर देण्याच्या आधी मी तुम्हाला मुद्दामून थांबवतोय.
<laughs> ओके, बरं बरं
आपल्याला एक औरंगाबादवरनं फोन आहे, राघव हिवाळे म्हणून. राघवजी, विचारा तुमचा प्रश्न काय आहे.
Hello sir.
हां, नमस्कार.
हां, नमस्कार सर. मी आता सध्या त्यांच्याच दवाखान्यात बसलेलो आहे औरंगाबादला.
हां.
हां.
हां, तुमचा प्रश्न विचारा.
सर, लघवीमध्ये त्या त्रास होतोय. लघवीमध्ये जे आहे ना,
हं.
तर एकदम बारीक धार येते आणि त्रास होतोय त्या.
जळजळतंय.
हां, आणि त्यांना असं म्हणजे लघवी करता त्यावेळेस फार अंगार वगैरे वेळ जादा लागतो त्यांना. जवळपास लघवी करता त्यावेळेस जवळपास पंधरा ते वीस मिनिटं ते लघवीच
बरं बरं
वेळ आहे,
करायचं हे.
बरं बरं बरं. ह्यांचा प्रश्न असा आहे की लघवीला जळजळ होतं आणि लघवी पूर्ण व्हायला जास्त वेळ लागतो.
वेळ लागतोय.
हे आता जे मी बोललो स्ट्रिक्चर युरेथ्रा, काही कारणामुळं आपल्याला यांची तपासणी केल्यानंतर लक्षात येतं, यांचं सोनोग्राफी आहे किंवा एक एम सी यू नावाची तपासणी असते, आम्ही करतो. पहिल्यांदा कारण शोधणं, काही त्यांना फायमॉसिस आहे का, स्ट्रिक्चर आहे का, काही इन्फेक्शन खूप लाँग पिरियडपासून आहे का, हे पाहून आपण जर ट्रीटमेंट दिली त्यांना रिझल्ट एकदम चांगला मिळेल.
डॉक्टर, आता आपल्या स्त्रियांबद्दलचा जो आपला इन्फेक्शनचा प्रश्न होता.
त्याच्यावर येऊ आपण. हां, तर या ठिकाणी मी अतिशय महत्त्वाची गोष्ट सांगेल की ही गुड न्यूज आल्यानंतर एक वातावरण फॅमिली आहे, कौटुंबिक आहे किंवा सगळ्यांचं एक प्रसन्नता झालेली असते, तेवढीच त्या स्त्रीची काळजी घ्यावी लागते. फूड आहे, डाएट आहे, रेस्ट आहे, झोप आहे. आणि म्हणून हे ट्रायमेस्टरमध्ये डिव्हाइड झालेले, पहिले तीन महिने, दुसरे तीन महिने, शेवटचे तीन महिने. तर आपल्याला ह्या सायकोलॉजिकल गोष्टींचा विचार करून एकदा प्रेग्नन्सी राहिल्यानंतर पहिल्या तीन महिन्यामध्ये जे आहे सुरुवातीला अतिशय काळजी घेणं आवश्यक असतं, कारण गर्भाची धारणा झालेली असते आणि त्याला कसल्याही प्रकारचं इन्फेक्शन किंवा डिस्टर्ब झालं नाही पाहिजे.
बरोबर.
त्यामुळं मी तर सर्वता सांगेन या ठिकाणी की पहिल्या एक ते दोन महिने गर्भधारणा झाल्यानंतर हे काळजीचा पिरियड संपल्यानंतर तुम्ही मधल्या पिरियडमध्ये ते पण फक्त शॉर्टली किंवा मंथली एखाद्या वेळेस तुमच्या पद्धतीने तुमच्या एकमेकाच्या पेन होत नसेल किंवा अशा होत नसेल यावर संबंध ठेवता येतं, पण पहिलं आणि तिसरं ट्रायमेस्टर महत्त्वाचे, त्या पिरियडमध्ये तुम्हाला जास्त काही डिस्टर्ब करू नये, ज्यामुळे की आपल्याला नंतर हे सायकोलॉजिकल त्यांचा इफेक्टही चांगला राहील.
हं. संबंध करू नाही. हां.
आणि पोस्ट डिलिव्हरी काय असतं, एक रिट रिव्हर्स बॅक पोझिशन, म्हणजे हे सगळे बदल झालेले असतात, हे परत येत असतात आणि हे परत येण्यासाठी कमीत कमी एक दोन ते तीन महिन्याचा पिरियड लागतो.
बरोबर. हां.
आणि त्या पिरियडमध्ये त्यांचे हार्मोन बदललेले, त्यात जो स्त्राव तयार असतात, हे सगळं रिग्रेट होईपर्यंत कसल्याही प्रकारचा संबंध न आलेला केव्हाही चांगला.
केव्हाही चांगला. डॉक्टर, मग आता याला जोडून एक प्रश्न आहे की लहान मुलांची तर पालकांनी काळजी घेणं हे गरजेचं आहे.
बरोबर आहे.
म्हणजे अगदी खोलात जाऊन की पालकांनी त्याचं लिंग साफ होणं ते आहे का नाही, त्याला कोणते काही इन्फेक्शन झालेली नाहीत ना, हे सगळं तपासणं जसं गरजेचं आहे, तसं तरुण वयात येताना तरुण वयातल्या मुलांनी सुद्धा या गोष्टीची काळजी घेणं हे कितपत गरजेचं आहे?
हो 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 हां हां बरोबर आहे. मी सांगेल हे शारीरिक होणारे जेव्हा आपण प्युबर्टी म्हणतो त्याला आपण, की आपण तारुण्यात येत असताना जे सेकंडरी कॅरेक्टर असतात आपल्या बॉडीवर येणारी, फॉर एक्झाम्पल मुलांमध्ये एक त्यांना अंगावर केस येणं, सिक्रिशन्स तयार होणं, काही जणांना नाईटफॉलसुद्धा व्हायला सुरू होतात. तर अशा वेळेला एक अतिशय महत्त्वाचं मी त्यांना सांगेन की सकाळी बाथ घेताना, आंघोळ करताना ह्या पार्ट्सना व्यवस्थित क्लीन करणं, त्याची स्किन जी आहे पाठीमागं घेऊन व्यवस्थित क्लीन करून त्याला ड्राय करणं, ज्यामुळे की रिपीटेड इन्फेक्शन होणार नाही.
बर.
तसेच त्यांनी त्या ठिकाणी जे अनावश्यक असलेले जे केस असतात त्याची काळजी घेणं, कारण त्यासुद्धा पार्ट त्याचं एक इन्फेक्शनमध्ये होण्यामध्ये असतं.
ओके.
स्पेशली मी सांगेन स्त्रियांमध्ये देखील ह्या सगळ्या काळजी घेणं आणि त्याला व्यवस्थितपणे क्लिनिंग ठेवणं, हायजीन ज्याला आपण आणतो, हे जर तुम्ही केलं तर तुमचे इन्फेक्शन होण्याचे आणि रिपीटेड प्रॉब्लेम होण्याचे सगळे काही कारणं नाईंटी पर्सेंट लेवलला कमी येतात.
लेवलला कमी येतात.
हां, असं माझं म्हणणं आहे.
डॉक्टर, आता सगळ्यात याच्या पुढे जायचं आहे आपल्याला, ते म्हणजे मग हे सगळं जे आहे हे टाळण्यासाठी, म्हणजे ही इन्फेक्शन्स किंवा आपली तब्येत ही आपल्याला स्वास्थ्य हे चांगलं ठेवण्यासाठी आपण काय करणं गरजेचं आहे, हे सगळं मला विचारायचं आहे.
हं. हं. हां. स्वास्थ्यपूर्ण हां ठेवण्यासाठी. हां.
पुन्हा एक आपण छोटासा इथं ब्रेक घेऊयात.
हां. ओके.
आपण इथं एक ब्रेक घेतोय, कुठेही जाऊ नका, पाहत राहा हेल्थ टाईम. ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. डॉक्टर, ब्रेकवर जाण्यापूर्वी आपण आता तीच चर्चा करतो की तुम्ही सुंदर ते हे सगळं समजून सांगितलं, पण आता हे जे सगळे लैंगिक प्रॉब्लेम्स आहेत किंवा आपल्या पुरुषांच्या म्हणा किंवा स्त्रीच्या लिंगाला घेऊन ज्या काही इन्फेक्शन सगळी होत आहेत त्याचे जे काही प्रश्न आहेत, अर्थात ह्या सगळ्याचं मूळ जर आपण शोधायला गेलो कुठे तर ते कुठेतरी आपल्या आहाराशी, व्यायामाशी, योगाशी संबंधित आहे,
हो हो. हं. बरोबर. हो, ह्याचा अतिशय जवळचा संबंध आहे. मी काय म्हणेल की तुमचं स्वास्थ्य मेंटेन ठेवायला तुम्ही नेहमीच काही गोळ्या आणि औषधं घेऊ शकत नाही.
बरोबर?
मग त्या घ्यायच्या नसतील, तुम्हाला काही न लागता तुम्ही कसं ॲक्टिव्ह राहाल, फर्स्ट मंत्र म्हणेल मी योगा मंत्र.
हं. हं. हं.
काही असे स्पेसिफिक योगा आहेत ज्यामध्ये तुमच्या स्पेशली मी हे आपल्या जेनाटो युरिनरी सिस्टम किंवा आपल्या सेक्शुअल सिस्टमशी जे रिलेटेड आहे ते सांगेन. आपल्या पेल्विक मसल फ्लोअर जो आहे, म्हणजे आपल्या कटराच्या खाली ज्या मसल असतात ज्याचा की भाग हा त्यामध्ये त्या प्रक्रियेमध्ये होतो, हालचालीमध्ये होतो, प्लस वीर्यस्खलनामध्ये होतो, तर ह्या पेल्विक मसल टाईट करण्यासाठी काही स्पेसिफिक योगा दिलेले आहेत.
हं.
फॉर एक्झाम्पल तुम्हाला जर विचारलं तर प्लाक नावाची पोझिशन आहे, नंतर शवासन ज्यामध्ये की तुम्ही कॉन्सन्ट्रेट होऊ शकता, त्याचबरोबर तुम्हाला बद्धकोष्ठासन म्हणजे पेल्विक मसल ह्या स्ट्रेच करणं, बरोबर आहे.
हं. बर. हं, हं.
नंतर वृक्षासन आहे ज्यामध्ये की तुम्ही बॅलन्स करता स्वतःला उभं राहून. त्याच्यानंतर बऱ्याच केसेसमध्ये काय म्हणता येईल की आपल्याला ज्या मेथडनी तुम्हाला मसल टाईट करता येते, किगल्स मेकॅनिझम म्हणतो आपण, म्हणजे पेल्विक फ्लोअर डेव्हलप करण्याच्या जेवढे आसन आहेत, कपालभाती आहे ज्यामध्ये की तुम्ही प्रेशर जे आहे त्या जनरेट करता, यामुळे होतं काय याचा इफेक्ट, जो प्रवाह असतो ब्लडचा प्रवाह हा तुम्ही तुमच्या ऑर्गनकडं म्हणजे लिंगाकडे वळवला जातो आणि हा प्रवाह वळवल्यानंतर ज्या मसलच्या ॲक्टिव्हिटी व्हायला पाहिजे ह्या नियमितपणे होतात.
हां. ओके. हं. हां. बर.
म्हणून योगा जर तुम्ही रेग्युलर केला तर मला वाटत नाही तुम्हाला नंतर पुढं चालून काही जे येणारे प्रॉब्लेम आहेत ते फार काही तुम्हाला त्रास देतील किंवा त्याही मेडिसिनची किंवा डॉक्टरांची गरज पडेल.
हां. मग आता आहाराचं काय?
हां, आहार हा अतिशय महत्त्वाचा भाग आहे. मी तर उलट असं म्हणेन, काही कारणं अशी आहेत ज्यामध्ये की ह्या समस्या आढळतात. तुमचे वेगवेगळी व्यसनं आहेत, मद्यपान आहे, स्मोकिंग आहे, टोबॅको आहे, ह्या सगळ्या गोष्टी जे परिणाम करतात. त्याचप्रमाणे तुम्हाला जर हेल्दी राहायचं असेल, मी सांगेन हिरव्या पालेभाज्यामध्ये स्पेशली पालक सांगेल, ज्यामध्ये व्हिटॅमिन बी जीवनसत्व असतं. त्यानंतर आपल्या दालचिनी आपण कॉमनली मसाल्यामध्ये वापरतो तो पदार्थ आहे. लसूण जो कॉमनली आपण वापरतो, गार्लिक, हां, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या काय करतात तर एक उत्तेजित करून तुमचा प्रवाह जो आहे हा तुमच्या अवयवाकडे गेला जातो.
तोही वाप घेतला पाहिजे, गेला जातो.
आता आणखी कॉमन तुम्हाला तुळस आहे, बरोबर आहे, बशील म्हणतो आपण, आपण त्या पिझ्झा किंवा बऱ्याच ह्याच्यामध्ये टाकतो ती.
बरोबर. हां, हो हो बरोबर. हां,
इव्हन एक काही अमेरिकन मिरची असतात, लाल मिरची ज्याला म्हणतो आपण, जी पूड आपण पिझ्झावर टाकतो, तर ती सुद्धा स्टिम्युलेटिंग असते.
हो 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 बरोबर. म्हणजे थोडक्यामध्ये व्यसनं आता दूर सारा आणि पौष्टिक आहार घ्या.
हां, दूर सारा, हां घ्या, फार महत्त्वाचं आहे.
थोडक्यात आज डॉक्टर आपल्याकडे वेळ कमी आहे त्यामुळे इथेच थांबावं लागतोय, पण पुन्हा पुढच्या शनिवारी सुद्धा आपण डॉक्टर दहीफळ्यांबरोबर भेटणार आहोत. पुढचा जो विषय आहे तो मी तुम्हाला आत्ताच सांगून ठेवतो. तुमचे तुमच्यासुद्धा मनामध्ये जर काही प्रश्न असतील तर ते तुम्ही तयार करून ठेवा, ते आम्हाला विचारा. पुढच्या आठवड्यामध्ये आपण आपली एक ईमेल ॲड्रेससुद्धा तयार करतोय की ज्या ईमेलवर तुम्ही आम्हाला तुमचे प्रश्न किंवा तुमच्या मनामध्ये सुद्धा जर कोणते विषय असतील जे तुम्हाला वाटतं की या विषयावर बोललं पाहिजे, ते विषयसुद्धा तुम्ही आम्हाला कळवा. आम्ही जरूर त्या विषयांचा अंतर्भाव आमच्या कार्यक्रमामध्ये करूयात. तेव्हा पुढचा जो आपला विषय आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. जन्मा जन्माला येतानाच जे जननमूत्र संस्थेमधले जे काही विकार आहेत ते आपण पुढच्या शनिवारी म्हणजे पुढच्या आठवड्यामध्ये डॉक्टर दहीफळ्यांबरोबर चर्चेला घेणार आहोत. आज आपण इथंच थांबूयात, पुन्हा भेटूयात हेल्थ टाईममध्ये उद्या पुन्हा याच वेळी. तोपर्यंत पाहत राहा महाराष्ट्र वन.